एकामागून एक स्टेटस ठेवत संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त आणि शेवटचा स्टेटस भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक मोठी ब्रेकिंग बातमी नाशिक जिल्ह्यातल्या देवळ्यामधून. देवळा तालुक्यातल्या फुले माळवाडी येथे पती पत्नी आणि त्यांच्याबरोबर दोन लहान मुलांचा मृत्यू झाल्याची ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्याला हादरून टाकणारी ही बातमी आहे. या बातमीच्या प्राथमिक माहितीनुसार गोविंद बाळू शेवाळे यांच्यासह कोमल गोविंद शेवाळे आणि त्याचबरोबर या जोडीच्या बरोबर असणारे त्यांची मुलं म्हणजे एक खुशी गोविंद शेवाळे व श्याम गोविंद शेवाळे. गोविंद शेवाळे यांनी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान आपल्या मोबाईल स्टेटसवरती सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि त्यांनी यामध्ये आपलं जीवन संपवलं. एवढंच नाही, त्यांनी स्वतःला नाही तर आपल्या पूर्ण कुटुंबाला यामध्ये संपवून घेतलेलं आहे. मात्र या चौघांची आत्महत्या आहे की घात की अपघात हे अजूनपर्यंत समजलेलं नाहीये. पोलिसांनी आपला तपास सुरू केलेला आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण नाशिक जिल्हा हादरलेला आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 4 जणांची ही आत्महत्या देवळा तालुक्यामध्ये खळबळ उडून देणारी आहे.